रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचा अडुसष्टावा वर्धापन दिन यावर्षी ऐतिहासिक क्रांतीभूमी महाड इथं मोठ्या जल्लोषात साजरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा रिपब्लिकन पक्षाच्या बैठकीत जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे यांनी दहा हजार कार्यकर्त्यांसह या सोहळ्यासाठी जाण्याची घोषणा केली आहे. राजकीय सत्तेच्या माध्यमातून आंबेडकरी विचारांना न्याय देण्याचा निर्धारही यावेळी करण्यात आला आहे. भारताला स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुतेचं तत्त्व देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतून स्थापन झालेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचा अडुसष्टावा वर्धापन दिन यंदा तीन नोव्हेंबर रोजी रायगड जिल्ह्यातील ऐतिहासिक क्रांतीभूमी महाड इथं साजरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा रिपब्लिकन पक्षाच्या बैठकीत जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे यांनी दहा हजार कार्यकर्त्यांना घेऊन जाण्याची घोषणा केली आहे. बैठकीत कांबळे म्हणाले की रिपब्लिकन पक्ष हा मानवता, सत्ता आणि आर्थिक क्रांती देणारा पक्ष ठरेल आणि महाडची भूमी निळ्या झेंड्यानं निळीमय झाली पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबतही त्यांनी महत्त्वाची घोषणा करत रिपब्लिकन पार्टी आता सत्तेत सहभागी होणारच असा निर्धार व्यक्त केला आहे. या बैठकीला जिल्ह्यातील पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.